आपलं लग्न झाल्यापासून माझे नातेवाईक, तुझे नातेवाईक चालत राहतं, प्रत्येक होतात त्या गोष्टी, फार नाही. पण पुढे राजकीय लोक एवढा पोलीस केस, शरद पवार, गोपीनाथ, उद्धव ठाकरे, संजय नारायण, खूप काही गोष्टी आपल्याबद्दल घडल्या. नातेवाईक आपल्यावर रागवलेले असतात त्यांना माझ्या भावाने तर गद्दारी केली, मला हायकोर्टातून बसून सगळं हे सगळं आहेच. पण आता ना एक प्रश्न असा आहे मला की गेल्या 2 वर्षात मी आलो, आलो तर त्याच्यानंतर आणि जी घाण तुझी आई, तुझी शेजारी, म्हणजे माझ्या भावा हायकोर्टात काय कारवाई केली, याच्यावर काय आणि काय, कारण त्यांनी 12-20 सोडून दिले आणि मला त्यांनी गुन्हे केलेले. प्रश्न असा आहे तर तुझे नातेवाईक मला गुन्हेगार मानतात, सगळेच मला गुन्हेगार, तर प्रश्न तिला दुसरा असा विषय की मी तुझ्या हट्टामुळे राहिलो. तिसरं म्हणजे मी आजारी आठवड्यापर्यंत पण तुझे असे लोक ते नाते टाकणं, मला फसवणुकीचे आरोप करणं, बदनाम करणं, बाहेर जाणं, माझ्या खाण्यापिण्यावर हे जे काही छळ, तर ह्याच्यात काय का मारलंय का गुन्हे करायला बाबा कल्याण शैलेश आसपास सांगितलं ह्याला मारा, मी कधी ऑब्जेक्शन मी त्यांना कळवलं. विशेष हे गुन्हेगार यात लाच करून देणं, प्रत्येक पैसा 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 पैसा, तर असं कधी आणि दोन कारण आहे.
असतो हे आणि कृतीची आणि त्याची
जेनरिक झालं.
लोक अशी माझी आई
नाही नाही मला नाही, मला वाटतं हे जेनरिक. मला तीन की ज्या समाजाने मला वाळीत टाकलं आहे तर तुझे नातेवाईक गुन्हेगार आणि ते मी सायंटिफिक माझा अभ्यास केला, मी सांगितलं की मी गुन्हेगार आहे, माझ्या मेंदूवर स्वामीजींनी प्रयोग केला, थोडं माझ्यातून काय मी सांगतो, मला सगळं नंबर 2, ही गोष्ट बोललो होतो की तुझी ना देणार नाही म्हणून आपण तिथे जायचं नाही, आपण 14 वर्षात आलो नाही, आपण इथे असं करू. दुसरा असं आहे की ट्रीटच करतात पहिल्या आणि नंतर त्यांना कळलं प्रभात झाला आहे, डायबिटीस आहे ना, मारलं पहिले, ते विकृतीने केलं. आपण पोलीस कंपन्या गाड्या तुझी आई सोडून गेली, गाडी केली, जे काही सगळं झालं.
माझ्या नात्यात. आता असं आहे की दुसरा पॉईंट का?
हो.
बरं, आता दुसरा आहे की मग तुझा जो स्वभाव
हो.
लहान ब्लॅकमेल करणं, घाबरून टाकणं, होणं, दहशत होणं, शिक्षा करणं, म्हणजे ज्या गोष्टी तुला कधी केल्या नाही त्याचा आरोप पाहिला, कारण मी मुळातच गुन्हेगार आहे, पण तुझ्या नातेवाईकांना ते लपून राहिले, मग बाहेर आले, साहजिक. तर ही गोष्ट आहे की तुझा जो स्वभाव आहे त्याचा वापर मला छळ माझ्यावर सगळं केल्या.
हो, एक प्रकारचं ब्लॅकमेलिंगच केलं. कारण की
म्हणजे मी जर नसतो, म्हणजे मी जर सोडतो तुला असलो असतो.
हो, सहज काही त्रास
म्हणजे मी हा सगळा तुझ्या सहन केला, खरं आहे की नाही? मग ह्याची तुझी जबाबदारी नाही?
100%.
जेव्हा काय ठरवली सगळ्या गोष्टी तुला काय काय चोरी आहे, लाईट सांगितलं होतं तुला मी.
हो.
बरं.
आणि तू
मी त्यांना सांगितलं नाही, सांगितलं तरी त्यांनी हे गुन्हे नाही केले. बरं, त्या हे सांगितलं तुमचा प्रॉब्लेम काय आहे, पैशांचा प्रॉब्लेम आहे, माझ्याबद्दल ऑब्जेक्शन आहे, तर त्यांना माझ्याबद्दल आहे. म्हटलं हा लुटायला आलेल, प्रॉब्लेम आलेला आहे, खोटं मी वाचवले, पैसे वाचवलेले आहेत. हे जे काही विकृती आहे सगळी, काहीतरी गोष्टी केलेली आहे, ह्याच्यात पहिला आहे गुन्हे करतात सगळ्यांनी केलं म्हणून माझ्यामुळे त्यांना त्रास झाले ते कारण.
हो.
दुसरं कारण आहे त्यांनी केला. आता असं आहे की ह्याच्यामध्ये तुझे वडील किंवा तुझी आई किंवा तुझे भाऊ किंवा तुझे किंवा मुलं या गुन्हेगारी केली आहे, काही फसवली आहे, काही त्यांच्यावर केलेले आहे, काही त्यांना धमक्या दिलेल्या आहेत, केलेल्या आहेत, असं झालंय का?
तू म्हणजे साठी त्यांना पाठवणं, प्रोत्साहन देणं आणि मागणं की
ते चांगलं काम करत नाही, गुन्हे तो विशेष नाही.
नाही, तू कधीच त्रास नाही.
मी तुला मी त्यांच्यावर दोन मुद्दे क्लिअर झाले. तिसरा मुद्दा असा आहे की त्यांच्यावर काहीही गुन्हे, षडयंत्र, जारण मारण, त्यांना शिव्या घालणं, त्यांना शिवीगाळ करणं, लोकांना फूस लावणं,
तो तुझा नाहीये, काहीच केलं नाही, काही नाही.
उलट तुझ्या आईला म्हणलं की तुम्हाला तर तुम्ही ॲफिडेविट नंबर लावा.
येस.
तुझ्या आईला तुझ्या भावाने छळलं तेव्हा मी त्यांना वाचवलं. हे सगळ्या गोष्टी सोडून दे.
हो.
मी चांगलं काम ह्याच्या कारण मी क्रिमिनल आहे म्हणून. त्या माणसाचं जरी केलं तर तो क्रिमिनलच आहे.
ठीक आहे.
तुझ्या स्वभावाचा त्यांनी बरोबर तुला वापरलं, प्रूव्ह झालेलं आहे. आता तिसरा मुद्दा शेवटचा की मी त्यांचे गुन्हे का पद्धतशीर षडयंत्र, बरं, मी त्यांच्या विरुद्ध काही वापर केला फसवण्यासाठी, पैशासाठी, प्रॉपर्टी मग ते जे दावे इथं आलो, जी प्रॉपर्टी आहे तिची प्रॉपर्टी, पैसे लुबाडले, त्यांचे दावे आहे, कारण ते
नाही. नाही. खोटे खोटे चमचे खोटे करून.
आणि मग हा 20 महिन्याचा जो काळ गेला, आज मला बोलायला त्रास, मला सगळ्याला त्रास.
तू ही
जेव्हा भाऊ तेव्हा आपण उत्तम ट्रीटमेंट नाही, फूड प्रत्येक वेळेस मारलं गेलंय, ते जिंकलं गेलंय मला.
दुर्दैव
काय म्हणजे मला मला हा प्रश्न तुला एक विचार, मी तुझ्या वडिलांचा केलाय का, त्यांना मारला, घरचे लोक म्हणतात त्याच्यामुळे ते गेले, मला मुंडे केला तर तुझ्या वडिलांनी त्यात रोल आहे, त्या PS role आहे, जो मला वाचलो.
नाही.
तुझी आई इथून गेली, त्या हल्ल्याला कोणाकोणाचं समर्थन होतं आपण तो विषय नाही, CBIचा रिपोर्ट आहे. शरद पवार हे, मग कांटे गोपे कोण कोण लोक या तुझा रोल होता ठाकूरमध्ये. तेव्हा माझ्या हे पुढे मग वडिलांचा जो झाला त्याच्यात असा आरोप झाला की बाबा प्रत्यक्ष त्यांना ही मला आणि तुझे नाते गृहीत धरतात, ते हा खून आहे, हा गुन्हेगार आहे. मग मग
नाही, कधीच नाही.
मग तुझ्या आईला तुझ्या भावांना सांगितलं, त्यांच्या घरी जाणं, त्यांना म्हणणं, तर तू ह्यांना माझा व्यवस्था वापरली गेली, रिसोर्स वापरले गेले, मारा गेली, मला छळ केली गेली, तुमच्या कुटुंबाने भयानक छळ केली, तर मदत करा, मुला मदत करा, देशला मदत करा, मदत करा, मला हा माझा कमालीचा झाला, कमाल छळ झाली, जे मी कोणाला सांगितलं, पण नाशिक लोक झाले.
मी साक्षीदार.
पण असं काहीही नसताना गुन्हेगारी तुझ्या कुटुंबाने तुझ्या मार्फत केली, त्याची तुझी पण त्यांना वापरून घेतली आणि मला गुन्हेगार ठरवलं.
हो.
मग प्रश्न होता, तर मी गुन्हेगार आहे आणि तुम्ही मला तर मला रिलेशन का नाही संपत, मला मुख्य गुन्हेगार मानतो माझ्या हातात कशा
मदत का केली? काय ते तसे जी आहे ते देश आणि
म्हणजे ज्या मी यायचो ज्ञानेश्वर गोष्ट पैशाबद्दल बोलतात, ह्या लोकांची मी वाढवतो, ह्यांची मी तुला मी सांभाळलेलं आहे, की दोष तुझे कितीतरी तुझा जो मला झालेला आहे वागण्यात त्याची किती भयानक परिणाम भोगलेत मी, त्या तुझं आरोग्य सांभाळलेलं आहे मी.
हो हो हो. त्यांना स्वतःचं घर नाही,
मग ह्या लोकांनी माझं कधी कौतुक
कधी नाही.
तुरुंग वाचव वाचव, मग असं का? ह्याचं कारण काय? हे कारण तिसरं
आपला तो बाबा
नाही पडत मला.
माझ्या हो 100% हेच आहे. लोकांवर प्रेम केलं आणि करून आपल्याला क्रूरपणे म्हणजे आता काळं पांढऱ्यासारखं झालेलं आहे. वीज वीज पाणी
माझ्या मर्डर झाले, मला आत्महत्येला मारण्याचे प्रयत्न झाले.
मदत देऊ नये म्हणून
सुशिक्षित सभ्य ब्राह्मण
शकत कोणी असं काळात मदतीची असते.
हे सगळ्या काळात हे सगळ्या रोखला.
जेव्हा आई इथे होती तेव्हा मी आईला रोखायचा प्रयत्न करायची, तीच माझ्यावरती टॉक्झिक आरोप करायची. पुढे मी म्हणजे अक्षरशः मी माझा
डाकूंनी तुझ्या केलं, केलं, मला माझ्यावर केली, कसं काय
तू नाही कोण तुझं
सगळे लोक म्हणतात,
जबाबदारी म्हणजे त्या बाजूनी मग माझी वीज किंवा माझ्या
अरे
हे ना माझ्यात आणि माझ्या म्हणजे प्रदीप केलं ना की तू आणि मी जाऊ नये, जे करता येईल दंड ते करायचं.
म्हणतात. मग शेवटचा प्रश्न मी तुला सांगितलं, समजून सांगितलं, दिलं, पुरावे दिले, तू ऐकलं का नाही मग की हे लोक आता वाचवतो, माझी वाईट परिस्थिती आहे, हाल भोग ती जर गोष्ट लोक ना मारते,
आणि
हा प्रश्न आहे तुला, तू नाही कोण नाही गेली, गोष्टी तुला माझा
मी तुला यासाठी मी वाचवलं नाही, नाही ते सांग होता
मला वाचवलं का नाही? नाही मला मारण्याच्या नाही, मला तर तू नाही
नाही.
मला संघटित
हे हे काही
तुमच्या फॅमिली केली, तुझ्या फॅमिलीने वाचवलं, तुझ्यामुळे वाचवलं, मग
जबाबदारी
तुझ्या फॅमिलीमुळे झाले.
माझ्यामुळे मी नाही रोखू शकली, मी नाही रोखू शकली.
म्हणजे घरात सगळ्या हल्ल्यावरची मी तुझ्या बाबांनी रोखले, काही लोकांनी आपली मदत केली,
हो हो, मी गुन्हेगार आहे, सगळ्या आहे, गुन्हेगार आहे.
ढाल मी केली, केली, पण 2 वर्षामध्ये
भास्कर जोशी ते जबाबदारी मी दोन मी घेते.
2 वर्षामध्ये
भास्कर जोशींच्या मीही
2 वर्षामध्ये.
आणि मी.